इथं आपल्याला हिंदी, मराठी आणि इंग्लिशमध्ये आपल्याला माहिती दिलेली आहे, इन्फॉर्मेशन आपल्या बीबी का मकबऱ्याविषयी. आता आपण जाऊन आतमध्ये एंट्री करूया. बीबी का मकबरा Chatrapati sambhajnagar हे आहे एंट्री गेट. आता आपण एंट्री करणार आहोत. तिकीट दाखवलेलं आहे. आज आपण तिकीट ऑनलाईन केलेलं आहे. पूर्ण परिवारासह आपण आलेलो आहोत. चला तर आपण आता एंट्री करूया. बीबी का मकबरा हे दख्खनचं ताजमहाल असं ओळखलं जातं. ते दख्खनचं ताजमहाल, आपण आलेलो आहे दख्खनच्या ताजमहालमध्ये, बीबी का मकबरा छत्रपती संभाजीनगर. आता सद्यस्थितीमध्ये कारंजे वगैरे बंद आहेत, पण आपण इमॅजिन करू शकता हे ज्यावेळेस चालू असतील त्यावेळेस किती छान दिसत असणार आहे. आणि जी हेरिटेज साईट आहे ती बघण्यासारखी असते रात्री सहाच्या नंतर. जेव्हा इथं अंधार पडतो त्यावेळेस लाइटिंग वगैरे चालू केल्याच्या नंतर एकदम नयनरम्य असा देखावा बीबी का मकबरा. हे आपण पाहू शकता सेम टू सेम ताजमहालच्या प्लॅटफॉर्मवर बनवलेलं दख्खनमध्ये कारंजे कारंज्यांसाठीचं सेटअप आहे. तर आपण इमॅजिन करू शकता हे आता सध्या सध्या स्थितीमध्ये बंद आहेत, पण ज्यावेळेस जर हे चालू असतील त्यावेळेस किती छान दिसत असणार आहे. जर आपण इमॅजिनेशन करू शकतो. आज थोडे शाळेंच्या आपल्या मराठी शाळा ज्या असतात त्यांच्या सहल फॅमिली वगैरे तीन दोन तीन दिवस लगातार लागून सुट्ट्या आल्यामुळे आता एवढी गर्दी दिसत आहे.
आता आपण बीबी का मकबऱ्याच्या मुख्य चबुतऱ्यावर आलेलो आहोत. आता आपण जाऊया. या मध्यंतरी इथं थोडंसं डागडुजीचा वगैरे कार्यक्रम चालू होता, <laughs> म्हणजे काम काम चालू होतं डागडुजीचं वगैरे. आता बहुतेक पूर्ण झालेलं आहे, कारण आपण आता मध्ये एंट्री करूया. पूर्ण नक्षीकाम बघू शकतो आपण, पूर्ण संगमरवरी आहे. तर आपण आता एंट्री करूया. जुन्या काळी बहुधा इथून पण एंट्री असावी, पण ते आता बंद केलेले आहे काय कारणास्तव. एंट्री इथून पण असणार आहे. चला आता आपण मध्ये जाऊया. आपण बघू शकता पूर्ण संगमरवरी नक्षीकाम, पूर्ण दरवाजाला सुद्धा, दरवाजे सुद्धा पूर्ण दगडी दगडी काम आहे. तर सध्या सहल सहलीचा सीझन चालू असल्यामुळे एवढी गर्दी आहे, नाहीतर आपण जर रविवारी कधी जर आलात तर असं मोकळं मोकळं बघायला भेटतं. बघू शकता ही मुख्य कबर आहे बीबी का मकबऱ्याची. इथं लोक त्यांच्या इच्छेनुसार दान वगैरे देतात. आता जायची एंट्री वगैरे नाही आहे कोणाला. पूर्वी इथं अशी एक जाळी असायची, पण ते आता बहुतेक काढलेली आहे. चबुतऱ्याच्या पूर्ण मक बकरीच्या पूर्ण आजूबाजूला दगडी नक्षीकाम वगैरे केलेलं आहे. आणि इथंच पूर्ण अशा अशा प्रकारच्या वावऱ्या वगैरे काढून ठेवलेल्या आहेत. बहुधा पूर्वी इथं इथून एंट्री वगैरे असणार आहे. ते पूर्ण काम दगडी आहे, संगमरवरामध्ये कोरलेलं आहे. चारी बाजून असं प्रत्येक प्रत्येक चारी बाजून असे दरवाजे आहेत, तिथला हवा वगैरे खेळती वगैरे राहण्यासाठी. आपण वर पण बघू शकता, वर हे किती उंच आहे, तिथे उंचावर सुद्धा असं नक्षीकाम केलेलं आहे. त्या काळात, ज्या काळाची बहुतेक सोयी सुविधा नसतात त्या काळात सुद्धा ही सगळी व्यवस्था आणि हे सगळं नक्षीकाम हे पूर्ण सुंदर असं केलेलं आहे. बघू शकता हे तिन्ही मजले आहेत. ह्या तीन मजल्यामध्ये वर जाण्यासाठी कुठून ही जागा नसताना पूर्ण किती काम सुंदर केलेलं आहे आपण बघू शकता.
अं, या साईडनं आपण एक दरवाजा बघू शकता, जो आपण बाहेर मगाशी दरवाजा बघितला होता एंट्रीसाठी, तर तिथून ही एंट्री इथं सरळ निघत होती आणि तिथून आपल्याला इथं जाता येत होतं जुन्या काळी. आता सध्या ते बंद आहे. चला, कितीही कडक उन्हाळ्यात जरी तुम्ही आलात, इथे जरी आलात तरी तुम्हाला इथली इथला थंडावा जाणवू शकतो. इतक्या छान प्रकारे हे काम केलेलं आहे. मकबऱ्याच्या पूर्ण चारीच्या चारी साईडनं अं, हे खे- हवा खेळती राहण्यासाठी केलेलं सगळं त्या काळातलं इंजिनिअरिंग मार्वल म्हणू शकतो आपण त्याला, केलेलं आहे. खरंच मित्रांनो, भारतामध्ये आपण अं, इतक्या साऱ्या गोष्टी आहेत की ज्या आपण बघत नाही. इतक्या सुंदर सुंदर गोष्टी आहेत. याचं पावित्र्य राखलं जातं. इथं चप्पल वगैरे घालून एंट्री मध्ये बंद आहे. बरं आहे तो औरंगजेबाची पत्नी दिलरास बानो उर्फ रबिया उद दुरानी च्या स्मारका स्मरणामध्ये सोळाशे एकावन्न ते सोळाशे एकसष्ट ते दहा वर्षाच्या पूर्ण काळामध्ये बनवण्यात आलेला आहे. या मकबऱ्याच्या मकबऱ्याची जी रचना जी आहे ती पूर्ण चौकोनी आकारात आहे. चौकोनी आकार असून त्या या अं, बकरीच्या, बकर नाही म्हणतात, सॉरी, मकबऱ्याच्या चारी बाजूला चार असे स्वतंत्र असे मनोरे आहेत. आणि हे पूर्ण आतमधलं जे बांधकाम आहे ते संगमरवरीमध्ये केलेलं आहे. आणि वरच्या साईडचं जे बांधकाम आहे, जे आपण नक्षी वगैरे अं, बघू शकता, हे अं, चुन्याच्या चुन्याचा लेप देऊन केलेलं आहे, ज्यामुळे की असं वाटू शकतं की हे पण संगमरवरच आहे, पण असं संगमरवर वगैरे नाहीये. संगमरवर संगमरवर हे बेसिकता फक्त खाली वापरलेलं आहे. त्याच्या चारही बाजूला स्वतंत्र असे चार मनोरे केलेले आहेत आणि मनोरेच्या अं, शीर्ष भागावर अं, मंडप वगैरे केलेला आहे. आपण बघू शकता वर पूर्ण मनोऱ्याच्या चारी साईडला असे अं, मंडपाच्या आकाराचे अं, बनवलेले आहेत. दिलरास बानो औरंगजेबाची पत्नी, पण अं, हे जे बनवलेले आहे ते औरंगजेबाच्या मुलांना बनवलेलं आहे त्याच्या आईच्या स्मरणार्थ.
बघा मित्रांनो, इथं पण एक एंट्री करण्यासाठी दरवाजा आहे जुन्या काळातला, पण आता तो बंद आहे, जो की बॅक साईड बॅक साईडला जाण्यासाठी किंवा बॅक साईड वरून इथे येण्यासाठी केलेला असेल. हा जुन्या काळातला आपला हा मकबऱ्याच्या मागील बाजूस असलेला सेटअप. बहुतेक इथलं काम आणखीन पूर्ण झालेलं नाही, ते काम चालूच आहे. चुन्याची चुन्याची पुट्टी देऊन संगमरवराप्रमाणे दाखवण्याचा प्रयत्न नक्षीकामवर. नक्षीकाम बघू शकता आपण, सुंदर असं नक्षीकाम. तर मित्रांनो, आज आपण बघितलेलं आहे बीबी का मकबरा, दख्खनचा ताजमहाल, ही पूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. चला भेटूया नेक्स्ट ठिकाणी, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि वेगळ्या अशा काही माहिती पुरवूया.